उचगावमध्ये पतंग काढताना विजेच्या धक्क्याने पंधरा वर्षीय बालकाचा मृत्यू, परिसरात शोककळा. आज बुधवारी सायंकाळी सहा ते साडेसहा वाजण्याच्या सुमारास उचगाव येथे घडलेल्या हृदयद्रावक घटनेत पंधरा वर्षीय सार्थक निलेश वळकुंजे या बालकाचा विजेच्या धक्क्याने दुर्दैवी मृत्यू झाला. मंगेश्वर देवालयाच्या मागे पतंग तारेवर अडकला होता. तो काढण्याच्या प्रयत्नात सार्थकच्या हातातील तारा विद्युत वाहिनीला स्पर्श झाला आणि क्षणातच त्याला विजेचा जबर धक्का बसला. या भीषण अपघातात सार्थकचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर त्याचा लहान भाऊ विनायक निलेश वळकुंजे हा सुदैवाने वाचला असून त्याच्यावर दवाखान्यात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर संपूर्ण उचगाव परिसरातील वीजपुरवठा तात्काळ खंडित करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच गांधीनगर पोलीस व सीपीआर पोलीस चौकीचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून घटनेची नोंद घेतली. शवविच्छेदनानंतर रात्री उशिरा सार्थकवर अत्यंत शोककळा वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेने उचगाव व परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून नागरिकांनी मुलांनी पतंग खेळताना विद्युत तारेपासून सुरक्षित अंतर राखावे.